हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळचे पावणे सहा वाजले आहेत आणि मी उठलेली आहे. उठल्यानंतर पहिलं काम असतं ते म्हणजे खिडक्या खोलण्याचं. फ्रेश हवा आपल्या घरात यावी यासाठी खिडक्या खोलते आणि लगेचच मी इथे एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अग्निदेवतेला नमस्कार केला आहे की दिवसभरात आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा बऱ्याच वेळा आपल्याला चटके वगैरे बसतात, गॅसचा बसू दे, तवा असेल, कढई, तर तो बसू नये यासाठी, तसेच अग्निदेवतेचे आभार मानण्यासाठी सकाळी उठल्यानंतर जेव्हा फर्स्ट टाईम आपण गॅस पेटवतो तेव्हा नमस्कार करायचा. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर मध घालून मी दररोज सकाळी घेते. तर इथे मी तुळशी पाहत होते कशा म्हणजे आलेल्या आहेत. मागे तुम्हाला सांगितलं होतं मंजुळा टाकल्या होत्या आणि त्याच्या या सगळ्या तुळशी छान आलेल्या आहेत उगवून. तर थोडा वेळ असं बाहेर बघत बसते. इथून गार्डनचा व्ह्यू देखील खूप छान दिसतो. कधी बेडरूमच्या खिडकीत बसते, कधी किचनच्या. आता ज्या काही फ्रीजमधून वस्तू आपल्याला लागणार आहेत त्या मी पहिल्यांदा काढून घेते. दूध काढून घेतलं आहे आणि आज टिफिनला चीज चपाती देणार आहे मी आधीला, त्यामुळे चीज देखील बाहेर काढून ठेवलं जेणेकरून ते थोडंसं मेल्ट होईल. आता इथे दूध तापवायला ठेवत आहे. एका बाजूला दूध तापते तोपर्यंत मी पीठ मळून घेते. दुधाच्या पातेल्यावरती झाकण ठेवलं आहे कारण पीठ चाळताना ते उडेल आणि मग दुधात जाऊ शकतं, त्यामुळे दुधावर झाकण ठेवले आहे. दूध अजूनपर्यंत उकळलेलं नाही. सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण होईल इतकं पीठ मी आता मळणार आहे, कारण सकाळी जेव्हा मी पीठ मळते ना तेव्हा मग मी सकाळ आणि दुपारचं दोन्ही एकत्र मळते. आणि जर टिफिनला सँडविच वगैरे असं काही वेगळं, पोहे असं काही दिलं तर मग मी दुपारी पीठ मळते आणि मग त्यावेळेस रात्रीचं देखील एक्स्ट्रा पीठ मळून ठेवते. आता पीठ मळून झालेलं आहे आणि लगेच जी माझी सवय आहे लगेचच परात धुवून टाकलेली आहे. आता जो पिठाचा डब्बा आहे त्याला आपले ओले हात लागतात आणि त्याचे डाग जे आहेत ना ते खूप विचित्र दिसतात डब्यावरती, त्यामुळे थोडासा फडका त्याच्यावर देखील मारून घेतलेला आहे. लगेचच कट्टा क्लीन करून घेतला. आधीला मी उठवून आलेली आहे, तो गेला आहे अंघोळीला आणि आता इथे मी करून घेत आहे चपाती. लहानपणी आधीला उठवण्यासाठी माझा बराच वेळ जात होता, पण आता तसं काही नाही. एक हाक मारली की तो लगेच उठतो. आता वाजले आहेत सव्वा सहा आणि सव्वा सहाला मी त्याला आंघोळीला पाठवते. इथे पहा मी ट्रायंगल शेपमध्ये चपाती बनवलेली आहे. तो सकाळी उठल्यानंतर त्याची झोप जावी यासाठी मी असं काहीतरी वेगळं करते. मुलांना असं काहीतरी वेगळं दिलं ना की ते खूप खुश होतात. मुलं सकाळी सकाळी काही खात नाहीत तेव्हा असं काहीतरी थोडंसं वेगळ्या टाईपचं करून दिलं. आता ही सिंपल चपाती मी गोल करून दिली असती तर त्याने संपवली नसती, पण असं काहीतरी वेगळं केलं की तो आवडीने खातो. त्यामुळे तुम्ही देखील तुमची मुलं जर सकाळी खात नसतील तर असं काहीतरी वेगळं करून द्या. याच्यावर मी शेजवान चटणी लावलेली आहे आणि त्याच्यावरती थोडंसं चीज स्प्रेड करून घेत आहे किसून. आणि आता हे अर्धा मिनिट आपल्याला ठेवायचं आहे जस्ट तव्यावरती. तोपर्यंत जी टिफिनला द्यायचे आहे ते देखील चपातीवरती मी चीज आणि शेजवान चटणी लावून घेते. ही मी सिम्पलच ठेवलेली आहे कारण मला रोल करून द्यायची आहे त्याला टिफिनमध्ये. तर हे पहा, इथे ट्रायंगल शेपवाली रेडी झालेली आहे चपाती आणि मी त्याला देऊन आली आहे. त्याची अंघोळ झाली होती तर त्याला मी नाश्ता दिला आहे आणि टिफिनसाठी जी चपाती देणार आहे ती पण इथे रेडी झालेली आहे. तव्यावरतीच चपाती रोल करून त्याचे असे दोन पार्ट केले आहेत. आता हे टिफिनसाठी द्यायचं आणि आम्हाला जे नाश्त्यासाठी लागणार आहेत चपाती ते पण मी ते करून घेते, दोन तीन एक्स्ट्रा चपात्या. सगळ्या चपात्या मी एकत्र लाटून घेणार नाही कारण ज्या दुपारी लागणार आहेत त्या दुपारीच गरम गरम केल्या जातील. एक्स्ट्रा जे पीठ राहील ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. जेव्हा स्कूलमधून आधी येईल तेव्हा साडेबाराच्या दरम्यान मी त्या चपात्या करेल. आता कट्टा आवरून घेते. थोडाफार घाण झाला की लगेच असं आपण क्लीन केलं ना तर मग जास्त पसाराही होत नाही आणि क्लीन दिसतं सगळं.
आधी सगळं देऊ की थोडं ठेवू केक आल्यावर खायला?
इथे केक आणून सेलिब्रेशन केलं होतं कारण इंस्टाग्रामचे माझे टू थाउजंड फॉलोअर्स झाले होते, त्याच्यासाठी केक आणला होता. छोटंसं सेलिब्रेशन घरातच केलं. तो उरलेला केक मी आधीला टिफिनसाठी दिला आणि तो म्हटला होता की सगळा दे, तरीही मी थोडा ठेवला. आल्यानंतर त्याला सरप्राईज म्हणून. चपाती थंड झाली आहे, मग त्याला कव्हर करून ठेवते झाकून. पाण्याची बॉटल आणि टिफिन रेडी आहे. हे मेन काम सकाळचं असतं. इकडे आधीची देखील तयारी झालेली आहे आणि त्याचं जास्त मला काही आवरावं लागत नाही, तो स्वतःच तयारी करतो. इथे पहा, मी भिजत घातले होते मनुके आणि बदाम, तर हे त्याला खायला देते, मीही खाते आणि यांना देखील देते सकाळी उठल्यानंतर, कारण नाश्ता करायला वेळ असतो, तर तोपर्यंत मग काहीच नाही खाल्लं तर मग जमत नाही. इथे मी आधीला तेल लावून घेत आहे. हे एकच काम आहे जे मला करावं लागतं, तो करत नाही, म्हणतो हात खूप चिकट होतात. नाव रेडी फॉर स्कूल. सात वाजले आहेत आणि आम्ही घराबाहेर पडत आहोत.
बरोबर सात वाजता आम्ही निघतो आधीला सोडायला आणि तिथे गेल्यानंतर जस्ट एक दोन मिनिटांचाच रस्ता आहे, पण ट्रॅफिक इतकं असतं तर ट्रॅफिक क्लिअर होईपर्यंत थांबतो आम्ही, म्हणजे त्याला सोडून देतो आणि सगळं ट्रॅफिक क्लिअर झाल्यानंतर मग निघतो. तर त्याच्यामुळे पाच मि दहा मिनिट लागतात. तर सात दहाला त्याचं स्कूलचं टायमिंग आहे, त्याच्या आधीच तो जातो. आणि तिथून आल्यानंतर मी डायरेक्ट गेले गार्डनमध्ये, दोन तीन राऊंड मारले, म्हणजे अप्रॉक्स वीस मिनिट, दहा मिनिट राऊंड मारले, दहा मिनिट ते एक्सरसाइज केली आणि आता आले हे घरी.
घरी आल्यानंतर लगेच मी कामाला सुरुवात केली आहे. बेड क्लीन करून घेते. बेडशीट मी जस्ट झटकून घेतली आहे कारण बेडशीट चेंज करायची नव्हती आणि तितकंसं खराब देखील झालं नव्हते. सकाळी उठल्यानंतर ही कामं लगेच केली तरच बरं वाटतं, नाहीतर मग घरात सगळीकडे पसारा दिसतो. झाडू मारायला घेतला आहे आता आणि झाडू मारत असतानाच ज्या काही वस्तू बाहेर आहेत त्या सगळ्या व्यवस्थित त्यांच्या जागेवर ठेवून द्यायचं. इथे इस्त्री बाहेर काढली होती आधीचे कपडे प्रेस करण्यासाठी. झाडू नेहमी मी बेडरूममधून मारायला सुरुवात करते, बेडरूममधून मग किचनमधून मग हॉलकडे, अशा प्रकारे. असं म्हणतात की आपल्या घरातून बाहेरच्या बाजूला नेहमी झाडू मारावा.
बाहेरून आतमध्ये झाडू मारत येऊ नये. तर आता इथे पॅसेजमध्ये झाडू मारून झालेला आहे आणि त्यानंतर हॉलमध्ये जो सोफा आहे त्यावरती देखील बऱ्याच वस्तू ठेवलेल्या असतात, तर त्या उचलून त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवते. आणि जे बेडशीट मी टाकलेलं आहे सोफ्यावरती ते देखील एकदा झटकून घेते. हा टिपॉय देखील आहे, त्याच्यावर पण दिवसभरात काही ना काही वस्तू ठेवल्या जातात. जिथे कुठे सरफेस असेल तिथे लगेच वस्तू कुठून येतात माहिती नाही आणि मग त्या दररोज आपण जर उचलून नाही ठेवल्या ना तर मग तो वस्तूंचा ढिगारा तिथे जास्त वाढत जातो आणि सगळीकडे पसारा दिसतो, त्यामुळे त्या वस्तू पटकन उचलून ठेवल्या. हा टेबल जो आहे फोल्डिंगचा तो मल्टीपर्पजसाठी यूज होतो. आधी स्टडी करण्यासाठी किंवा लॅपटॉपवरती आपल्याला काही काम करायचं असेल तर त्यासाठी, किंवा मग आपल्याला त्याच्यावर ब्रेकफास्ट वगैरे काही करायचं असेल तर ते देखील करण्यासाठी यूज होतो. माझ्याकडे झाडू आणि फरशी पुसण्यासाठी मेड येते कामवाली, पण ती खूप लेट येते, म्हणजे दहा नंतर, तर तोपर्यंत घर आपण असंच ठेवू शकत नाही. त्यामुळे मी एकदा झाडू मारून घेते आणि त्यानंतर जेव्हा ती येईल तेव्हा पुन्हा एकदा झाडू मारून लादी पुसली जाते. झाडू मारल्यानंतर मी लगेच येते बाथरूममध्ये. इथे जे कपडे धुवायचे आहेत ते मी भिजत घालून ठेवते, जे मशीनला लावायचे आहेत ते, जेणेकरून ते तासभर भिजतील. आणि जे हाताने धुवायचे आहे ते मी लगेचच आंघोळ करताना धुवून टाकते, कारण मग त्याच्यासाठी वेगळा वेळ पुन्हा द्यावा लागत नाही. आणि आता इथे लगेच मी आंघोळ करून घेते आहे. आंघोळ झालेली आहे आणि इथे मी केस विंचरायला घेतले आहेत. दरवाजाजवळ मी उभी आहे कारण हेअरफॉल तितकासा होत नाही, पण थोडे काही केस पडतात, मग ते उचलायला इझी होतं. आणि इथे मिरर देखील आहे, त्यामुळे मग लगेच ते केस उचलून टाकता येतात. आता इथे मी चहा उकळायला ठेवला आहे, अद्रक छान किसून घातलेला आहे आणि चहा उकळेपर्यंत थोडंसं स्किन केअर, स्किन केअर नाही म्हणणार, पण जे आपलं सकाळी उठल्यानंतर क्रीम वगैरे लावायचं असतं ते मी इथे करून घेते. आणि हातांना देखील मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे. तोपर्यंत चहा उकळलेला आहे. तर असं काम मॅनेज करावं लागतं तेव्हा कामं सगळी वेळेत होतात. तर चहासोबत सिंपल चीज चपाती खाणार आहे, त्यामुळे मग मी इथे शेजवान चटणी लावलेली नाही, कारण ते चहासोबत खायचं आहे, तर शेजवान चटणीची तितकी गरज नाही. चहा रेडी झालेला आहे आणि काढून घेते दोघांसाठी.
नाश्ता रेडी आहे आणि वाजले आहेत बरोबर नऊ.
तर आता इथे बेडरूमच्या खिडकीजवळ दोघे बसून आम्ही चहा चपाती खात आहोत, चीज चपाती. बाहेरचा व्ह्यू किती सुंदर आहे पहा.
तर आता नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता झाल्यानंतर मी थोडासा ब्रेक घेते. आज ऊन पण छान पडलं आहे, पाऊस तेवढा नाही आहे. तर काय होतं, आता मी सकाळी पावणे सहाला उठले तेव्हापासून काम काही ना काही चालू असतं, म्हणजे आपण उभे असतो, धावपळ सुरू असते आणि बसायला देखील वेळ मिळत नाही, सगळ्याच हाऊसवाईफचं ते होतं. तर त्यामुळे मग नाश्ता केल्यानंतर दहा पंधरा मिनिटांचा मी ब्रेक घेते.
आणि मोजून पंधरा ते वीस मिनिट, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण एकदा मोबाईल हातात घेतला की वेळ कसा निघून जातो आपल्याला कळत नाही. आणि सकाळच्या वेळी जर आपला मोबाईलमध्ये वेळ गेला ना तर पूर्ण दिवसभराची कामं ती रखडून जातात. त्यामुळे मग सकाळी मोबाईल पाहणं अव्हॉइड करते.
नाश्ता झाल्यानंतर मग मी मशीन लावली कपड्यांना, कारण तासभर झालं कपडे भिजले आहेत. जे हाताने धुवायचे ते तर मी धुवून टाकले, पण जे मशीनमध्ये लावायचे होते तर ते आता मी लावून घेते, कारण कामवाली येईपर्यंत मग मशीन पण होऊन जाईल, म्हणजे नंतर परत पाणी इकडे तिकडे सांडणार नाही. मशीन लावून झाल्यानंतर मी इकडे बटाट्याची भाजी देखील करून घेतलेली आहे. सिंपल कांदा टोमॅटो घालून जी भाजी असते ना आपली सुकी, ती करून घेतलेली आहे. आणि इथे मी कपड्यांच्या घड्या घालून घेत आहे आणि यासाठी मी नेहमी बेडवरतीच हे काम करते, कारण इथेच वॉर्डरोब आहे, तर लगेच कपडे आतमध्ये ठेवता येतात. कपडे फोल्ड केल्यानंतर मी ते सॉर्ट करून ठेवते वेगवेगळे, म्हणजे आधीचे एका बाजूला, माझे एका बाजूला आणि यांचे एका बाजूला, म्हणजे वॉर्डरोबमध्ये ठेवताना पटकन उचलले की ठेवले, असं ते इझी होतं, म्हणजे परत सॉर्ट करत बसावं लागत नाही. तर इथे सगळे आधीचे जे कपडे आहेत ते वेगळे ठेवले आहेत आणि त्याच्यात पण जे इनर्स आहेत ते वेगळे ठेवलेले आहेत, किंवा हँकी आहेत, रुमाल आपले ते पण वेगळे ठेवलेले आहेत. आणि जे मोठे कपडे आहेत जसं की ही ओढणी आहे, साड्या आहेत, त्या देखील वेगळ्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे पटापट ज्याच्या त्याच्या जागेवर आपल्याला कपडे ठेवता येतील. तर आता वाजले आहेत सव्वा दहा. सव्वा दहापर्यंत बरीच कामं आवरलेली आहेत आणि माझी कामवाली देखील आली आहे, ती लादी पुसत आहे. तोपर्यंत मी कपडे फोल्ड करून घेत आहे. फक्त लादीसाठीच बाई आहे, पण तिची देखील मला खूप मदत होते. आता फोल्ड करून झालेले आहेत कपडे आणि लगेच मी ते वॉर्डरोबमध्ये ठेवून देत आहे. हे आदल्या दिवशी जे कपडे होते जे मी आता वॉर्डरोबमध्ये ठेवले आणि काल जे वाळत घातले ते कपडे मी आता काढून घेत आहे. लगेच तर कपडे वाळतच नाहीत, त्यामुळे मग या विंडोमधून काढून ते पुन्हा पॅसेजमध्ये ज्या रश्शा बांधल्या आहेत तिथे टाकावे लागतात सुकण्यासाठी. पावसाळ्यात हे जे काम आहे ना ते आणखीन वाढलं आहे आणि तिथे टाकल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी कपडे सुकतात. तर इतकं पाऊस कंटिन्यू जर आला ना तर कपडे वाळण्याचा प्रॉब्लेम होतो. मशीनमधले कपडे आता जे धुतले ते मी आता इथे टाकत आहे. सुरुवातीला मी सगळे कपडे असे एकदम टाकून घेते रशीवरती आणि त्यानंतर मग एक काठी आहे त्याने सरकवते, कारण खूप लांब असा हात जात नाही, तर त्या काठीने मग मी पुढे कपडे सरकवते. मोठे जे कपडे आहेत ते मी असे आतल्या साईडला सरकवले आहेत, कारण मग सनलाईट आपल्या घरात येत राहावी आणि छोटे छोटे जे कपडे आहेत ते असे मध्ये टाकले आहेत, जेणेकरून सनलाईट पण येईल आणि व्ह्यू पण आपल्याला बाहेरचा दिसेल. तर आता जे रस्सीवरून काढलेले कपडे आहेत ते मी मध्ये पॅसेजमध्ये टाकत आहेत, कारण ते तितके सुकले नाहीत, थोडे ओले आहेत आणि जर असे ओले कपडे राहिले ना तर त्याचा खूप घाणेरडा वास येतो. तर हे कपडे मी इथे पॅसेजमध्ये टाकून घेते आणि खूप चांगली कसरत होते याच्यामुळे, वर चढा खाली उतरा, खूप जास्त. तर इथे देखील मला या काठीचाच उपयोग होतो कपडे सरकवण्यासाठी. आता वरची कामं झाली आहेत आणि पुन्हा आले आहे मी किचनमध्ये. आधी आणि त्याच्या पप्पांसाठी मी चपाती केली आहे, पण मला भाकरी खायची होती, तर म्हटलं एक दोन भाकरी मी टाकून घेते रात्रीसाठी पण आणि आत्ता दुपारसाठी पण, कारण वेट लॉस करायचा आहे तर अधूनमधून भाकरी पण खायला हवी. ज्वारीची भाकरी मी करत आहे आणि थोडंसं पीठ जर आपलं जुनं झालं ना, म्हणजे जास्त दिवसांचं, तर पिठामध्ये गरम पाणी टाकून केलं तर भाकरी तुटत नाही. तर मी ते तसंच केलेलं आहे, कारण बरेच दिवस झालं भाकरी जास्त खाल्ली जात नाही, तर मग पीठ पण बरेच दिवसाचं होऊन जातं. तर गरम पाण्यात मी पीठ मळून भाकरी केलेली आहे आणि एक भाकरी करायची असेल तर दोन होतात, दोन करायचे असतील तर तीन होतात, असंच झालेलं आहे. दोन मोठ्या भाकरी आणि एक छोटीशी झालेली आहे. तर होईल संध्याकाळसाठी, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी जेवण एक्स्ट्रा झालं ना तरी काही प्रॉब्लेम नसतो, आपण ते रात्री खाऊ शकतो. पण रात्रीचं जेवण सकाळी खायला खूप नकोसं वाटतं, त्यामुळे मी रात्री खूप मोजून मापून करते, पण दिवसा थोडंसं एक्स्ट्रा झालं तरी ठीक आहे. साडे अकरा वाजले आहेत आणि आधीला आणायला जायचं आहे सव्वा बारा वाजता. एका साईडला मी भात देखील लावला आहे. यांचं वर्क फ्रॉम होम सुरू आहे आणि मला गुलाबजामुन चारत आहेत, कारण भूक लागली होती खूप आणि खूप क-, कसं तरी होत होतं. तर हे म्हटले चल गुलाबजामुन खा, तर मी भाकरी टाकत होते म्हणून मग त्यांनीच मला चारलं. तर हे आहेत वर्क फ्रॉम होमचे फायदे. अजून काही ऑफिस चालू झालेलं नाही. पटापट मी इथे भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि लगेच कट्टा आवरून घेतला आहे पुन्हा. एकच काम आपण किती वेळा करतो असं वाटतं कधी कधी. भाकरी झाल्यानंतर पुन्हा परात धुवून घेतलेली आहे आणि आधी आल्यानंतर आता आम्ही जेवण करणार आहोत. तर आधी येईपर्यंतचं हे असं रुटीन असतं आणि मी नेहमी असं ट्राय करते की तो स्कूलमधून येईपर्यंत माझं जे सगळं काम आहे घरातलं आणि स्वयंपाक हे सगळं झालेलं असावं, म्हणजे त्याच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करायला भेटेल. त्यानंतर माझं जे काम आहे ते पण मी करू शकेन. तर बारा साडेबाराच्या दरम्यान माझं सगळं काम झालेलं असतं घरातलं आणि जेवणाचंही. फक्त जेवण करायचं, जेवणानंतर जी भांडी राहतील ती नंतर मग मी धुते थोड्या वेळाने, पण बाकी जी कामं आहेत ती होऊन जातात.
तर आता इथे बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. भात लावलेला आहे आपला प्लेन राईस आणि भाकरी पण होत आलेत. तर केळी आणली होती, तर आज भात प्लेन लावला यासाठी कारण की दूध भात केळ खूप आवडतं आणि त्यामुळे सुकी भाजी असेल तरी होऊन जाईल. तर दूध भात केळ तूप टाकून खूप छान लागतं.
तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.